नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे राहूल आणि पवार, अस्तित्वासाठी धडपड. मित्र, उत्तर प्रदेशातला अमेठी मतदारसंघ राहुल गांधींना सोडावा लागला होता आणि त्यांना केरळमधल्या वायनाड मतदारसंघातून लोकसभेवर निवडून यावं लागलं होतं. आता त्यांना वायनाडसुद्धा सोडावं लागतंय. तिथल्या कम्युनिस्ट पक्षांनी त्यांना सांगितलंय की आपण आपापसात लढणं याचे लोकांकडे वाईट संकेत जातात, त्यापेक्षा तुम्ही दुसरीकडला कुठला तरी मतदारसंघ आणि भाजप विरुद्ध लढा, आमच्या विरुद्ध लढवू नका. त्यामुळे राहुल गांधी दुसरा मतदारसंघ शोधतायत, पायपीट करतायत. इकडे बारामतीमध्ये शरद पवारांची कन्या आणि शरद पवारांची चुलत सून यांच्यामध्ये लढत होण्याची शक्यता आहे. लोकांचा दोन घराण्यावरील विश्वास हा मुख्य प्रश्न आपल्यासमोर उभा आहे. कसं आहे की भारतीय मानसिकता अशी आहे की जी त्याग करते कुठल्या तरी एका कॉजसाठी, कुठल्या तरी एका मिशनसाठी, उद्दिष्टासाठी, जो त्याग करतो त्याच्यावरती मग डोळे मिटून विश्वास ठेवतो. आता जवाहरलाल नेहरू हे नेहरू घराण्याचे मुख्य, त्यांनी असं स्वतः डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये म्हटलं आहे की मी भारतीय इतिहासाकडे बघतो, मला आवडतो इतिहास तो, पण भारतीय इतिहासाकडे मी बघतो तो एक इंग्रज माणूस, एक परकीय माणूस बघेल त्या पद्धतीनं मी बघतो, कारण माझं सगळं शिक्षण, माझ्यावर संस्कार हे पाश्चात्य आहेत. कारण सर्वसामान्य भारतीय माणसाला भारतीय संस्कृतीविषयी जेवढी आस्था, आपुलकी तेवढी आपल्याला आहेच असं नाही, असं नेहरूंना सुचवायचं होतं. तरीसुद्धा नेहरूंवर लोकांनी विश्वास ठेवला. आता नेहरूंनी जो त्याग केला आहे, नेहरू घराण्यांनी स्वातंत्र्य संग्रामासाठी कारावास वगैरे आणि लढे, त्याच्या जवळजवळ 100 पट म्हटलं तरी चालेल, पण एवढं देशानं भरपाई केलेली आहे. नेहरू घराण्यातल्या 100हून अधिक लोकांना सरकारच्या मानापमानाच्या अनेक जागांवर नेमलेलं आहे. त्यांची योग्यायोग्यता तपासून पाहिलेली नाही. नेहरू घराण्यावर पूर्ण विश्वास जनतेनं टाकला. चीनकडून पराभव झाला नेहरू असताना, तरी लोक काही बोलले नाही. 17 वर्ष त्यांना पंतप्रधान पद भोगता आलं. इंदिरा गांधी या नेहरू घराण्यातला अपवाद आहेत. त्यांच्याशी लोकांचं मत अजूनही चांगलं आहे. इंदिरा गांधींनी केवळ, खरं म्हणजे केवळ स्वार्थासाठी, आपली खुर्ची टिकवण्यासाठी त्यांनी आणीबाणी आणली. अगदी मोठमोठ्या नेत्यांना त्यांनी कारागृहात टाकलं, त्यांचे थोडेसे हाल केले, वृत्तपत्रांवर बंदी आणि अगदी लोकांचा आवाज त्यांनी दाबला. त्यामुळे इंदिरा गांधींना एक न्यूनगंड होता, आपण या पदासाठी योग्य आहोत की नाही. तरीसुद्धा गंमत काय आहे पहा, हा अपवाद आहे की आणीबाणीनंतरच्या निवडणुकीत हरल्या आणि 2.5 वर्ष मोरारजी देसाई आणि जनता दलाची सत्ता आली, त्याला इंदिरा गांधी विरोधात होत्या. विरोधात असताना पुन्हा जनतेशी नाळ जोडण्यासाठी, जनतेचं प्रेम, जनतेचा विश्वास, मी तुमच्यातलीच आहे, मला दूर लोटू नका, हे सांगण्यासाठी इंदिरा गांधींनी जे कष्ट घेतले त्याला सीमा नाही. दुसऱ्या कुठल्याही पंतप्रधानानं पुन्हा लोकांचा विश्वास संपादन करण्यासाठी एवढे कष्ट घेतलेले नाहीत. म्हणजे अगदी गुजरातमध्ये पूर आला, महापूर, तिथे जाणं अशक्य होतं पायी किंवा वाहनाने. इंदिरा गांधी हत्तीवरून गेलेले आहेत. एकही संधी, एकही प्रयत्न त्यांनी सोडला नाही. लोकांच्या जवळ जितकं जाता येईल तेवढं. त्याच्यापासून राहुल गांधी इंदिरा गांधीपासून काहीही शिकले नाही. आता उदाहरणार्थ गुजरातच देतो मी की गुजरातमध्ये पहा की लोकांची प्रेतं अशी महापुरात वाहून गेली आणि नष्ट झाली आणि कुजली होती. मग त्यांचं करायचं काय? लोकांचं शरीराचं करायचं काय? त्याची प्रेतं झाली होती. तेव्हा काँग्रेस कार्यकर्त्यांनी इंदिरा गांधींजवळ अनुमती मागितली की आम्ही आता या कामाला वाहून घेतो, आम्ही ही प्रेतं उचलतो. तेव्हा इंदिरा गांधी म्हणाली, अशी कामं तुम्हाला जमणार नाही, तुम्हाला सवय नाही, हे काम संघाचेच लोक करू जाणे, संघ अशी कामं करतो. तेव्हा संघ काय आहे, भारताची अखंडता, एकात्मता काय आहे याची इंदिरा गांधींना पूर्ण जाणीव होती आणि म्हणून त्या लोकांचा विश्वास पुन्हा संपादन करू शकल्या. राहुल गांधींना ती जाणीव नाही आहे. राहुल गांधींची प्रतिमा कशी आहे पहा. इंदिरा गांधींनी आपली प्रतिमा जपण्यासाठी खूप कष्ट केलेत. एक साडी नेसण्यासाठी त्यांनी जेवढे कष्ट घेतले तेवढे त्याच्यापेक्षा 100 पटीनं अधिक आपली प्रतिमा जपण्यासाठी त्यांनी कष्ट घेतले. राहुल गांधींची प्रतिमा काय आहे? तो एक व्यसनी माणूस आहे, तो एक चैनी माणूस आहे, तो एक परदेशात जास्त रमणारा माणूस आहे, तो एक उथळ माणूस आहे, त्याला काही तत्त्वज्ञान, विचार वगैरे असा नाही. ही राहुल गांधींची प्रतिमा आहे. तरीसुद्धा राहुल गांधी टीका करतात विरोधी पक्षावर. संघाचा गांधी हत्येत हात आहे, सावरकरांनी माफी मागितली. राहुल गांधींच्या हे लक्षात येत नाही की लोकांना हे आरोप, ही टीका नाही आवडत. लोकांचा संघावर, सावरकरांवर विश्वास आहे. राहुल गांधी दुसरी भाषा वापरली पाहिजे, दुसरे कार्यक्रम, केवळ ते शोभायात्रा हा एकच कार्यक्रम ते घेतात. लोकांशी तुम्हाला जर नाळ जोडायची असेल, पुन्हा संबंध प्रस्थापित करायचे असतील जवळचे, तर याहून अधिक काहीतरी मोदींपासून, इंदिरा गांधी आणि मोदींपासून राहुल गांधींना पुष्कळ शिकता येण्यासारखं आहे, पण ते काही तसं करतायत असं नाही. आता पवार आणि पवारांची आज अवस्था तीच आहे की पवार यांची कन्या आणि पवारांची चुलत सून अजित पवार यांची बायको पत्नी सुनेत्रा पवार यांच्यात लढत होण्याची शक्यता आहे. आणि त्यासाठी पवारांना पूर्वी ते कसं करायचं की मतदानाच्या आधी 2-3 दिवस बारामतीत चक्कर मारली तरी लोकांना हे विश्वास वाटायचा की अरे आपला नेता येऊन गेला बरं का, त्यालाच मत द्यायचं आहे. आज पवार आत्तापासून बैठका घ्यायला लागलेत, म्हणजे ते थोडेसे नाही म्हटलं तरी धास्तावलेले आहेत. पवार आणि राहुल गांधी यांची जर आपण तुलना केली तर राहुल गांधी खूपच खूपच कनिष्ठ आहेत पवारांसमोर, खूपच लहान आहेत. कसलाही अनुभव त्यांना नाही आहे, प्रशासनाचा नाही, नेतृत्वाचा नाही, आंदोलनाचा नाही, लोकांशी जवळीक कशी साधावी याविषयी काही पद्धती शिष्टाचार ठरलेले आहेत त्याचा नाही. पवार हे अत्यंत ज्येष्ठ, अत्यंत अनुभवी, मुरलेले, शासनामध्ये प्रदीर्घ काळ राहिलेले आणि आपल्या नावावर काहीतरी चांगला कारभार केल्याचं कर्तृत्व आहे असं काहीतरी त्यांनी दाखवलेलं आहे. तरीसुद्धा दोघांमध्ये मग साम्य काय आहे? राहुल गांधींनी लोकांना गृहीत धरलंय. इंदिरा गांधींचे एक प्रायव्हेट सेक्रेटरी होते, त्यांनी असं लिहून ठेवलंय की संजय गांधी आणि राजीव गांधी यांचं काय वैशिष्ट्य होतं, लहानपणापासून त्यांनी पाहिले, त्याच्या अंगाखांद्यावर खेळलेले आहेत ते. मथाई त्यांचं नाव, त्यांच्या अंगाखांद्यावर हे दोघे खेळलेले आहेत. त्यांनी असं लिहून ठेवलं आहे की ही सगळी सृष्टी आपल्यासाठी निर्माण केली आहे, त्यामुळे आपल्याला पाहिजे ते मिळू शकतं, आपला तो हक्कच आहे, लोकांना नाही म्हणताच येणार नाही, मला जे हवंय ते मिळालं पाहिजे. जगातली कोणतीही गोष्ट मला अशी दुष्प्राप्य असता कामा नये. असं तसं तेच राहुल गांधींनी उचललं आहे की मला पाहिजे ते मी म्हणेन त्यावेळेला मला ते मिळालं पाहिजे, असं होत नाही. आता पवारांचं कसं आहे, पवारांनी पण लोकांना गृहीत धरलं आहे. गृहीत कसं धरलं आहे? लोकांनी मी काही कष्ट न करता मतं द्यावीत असं पवार म्हणाले नाहीत. पवारांनी कष्ट घेतलेत, पण लोकांचा विश्वास संपादन करण्यासाठी खूपच कष्ट घेतलेत. पण मी लोकांना कसंही बनवलं तरी ते बनतील अशी एक शक्यता पवारांनी गृहीत धरली, ही त्यांच्याकडून चूक झाली. लोक बारकाईनं बघत असतात बरं का, की आपला नेता कसा वागतोय वगैरे, आणि ते माफ करतात, क्षमाशील आहेत, पण त्याचा मर्यादेपेक्षा जास्त फायदा घ्यायचा नसतो. नेहरू घराण्याचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे ते मी सांगतो की नेहरू घराणं म्हणजे काश्मीरी पंडित आहेत. आता हे काश्मीरी पंडितांना आत्ता गेल्या 70 वर्षात तिथले इस्लामी आतंकवादी हाकलवून देत आहेत हे आपल्याला माहिती आहे. पण इसवी सन 1300 ते इसवी सन 1800, 500 वर्ष तिथे इस्लामचं राज्य होतं आणि त्यावेळेला काश्मीरी पंडितांची हीच अवस्था होती, त्यांना हाकलवून दिलं जात होतं. मग भारतातल्या विविध प्रांतामध्ये काश्मीरी पंडित स्थायिक झालेले आहेत. त्यामुळे काश्मीरी पंडित हा एक, जसं आपण म्हणतो हा गुजराती आहे, हा मराठी आहे, हा बिहारी आहे, हा UPवाला आहे, तसं काश्मीरी पंडितांच्या बाबतीत म्हणता येत नाही. त्यांचं व्यक्तिमत्व अखिल भारतीय आपोआप ठरलेलं आहे. तर तो त्यांना एक लाभदायक असा मुद्दा त्यांच्याकडे आहे की ते अखिल भारतीय, त्याचा लाभ नाही म्हटलं तरी राजीव गांधींना मिळाला आणि राहुल गांधींना पण मिळाला आहे, पण तो एक मर्यादा असते प्रत्येक गोष्टीला. तर ट्रिस्ट विथ डेस्टिनी नेहरू म्हणाले होते 15 ऑगस्ट 1947ला. आज राहुल गांधी आपली ट्रिस्ट विथ डेस्टिनी काय आहे याचा विचार करतायत आणि मतदारसंघ शोधतायत. हे त्यातलं मुख्य आहे. पवार आणि राहुल गांधी या दोन घराण्यांची आज काय अवस्था आहे याची ही झलक आहे. त्याच्यावर खूप बोलावं लागणार आहे, पण ते पुन्हा कधीतरी. मित्रो, पुढचे काही दिवस, उद्यापासून एक 4-5 दिवस तरी मला मुंबईबाहेर काही कारणानं जावं लागतंय, त्यामुळे व्हिडिओ मी प्रयत्न करीन पण जमेलच असं नाही, तर तेवढं तुम्ही सांभाळून घ्या. बाकी हा व्हिडिओ आजचा आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.